नमस्कार रसिक हो, सुवर्णकाळातील गाण्यांच्या आठवणी दुसरं आवर्तन सुरू होत आहे आजपासून. तर आजच्या या एपिसोडमध्ये 1950 या दशकातील काही लोकप्रिय गाण्यांच्या आठवणी आपण नव्याने करणार आहोत. तर सुरू करूया. यामध्ये पहिलं गाणं आहे निराला या चित्रपटातलं. यामध्ये देवानंद आणि मधुबाला ही जोडी होती. संगीतकार सी रामचंद्र आणि लताजींचं हे गाणं अतिशय लोकप्रिय आहे आजही. महफिल में जल उठी शमा परवाने के लिए, प्रीत बनी है दुनिया में मर जाने के लिए, महफिल में जल उठी शमा. आणि नंतरचा आहे अफसर या फिल्ममधलं. यामध्येही देवानंद नायक होता आणि नायिका होती सुरैया. ही जोडी त्या काळामध्ये खूपच गाजली होती. सुरैया ही अभिनेत्री गायिका पण होती आणि तिने गायलेली अनेक गाणे लोकप्रिय आजही आहेत. रसिक श्रोते आवर्जून ते ऐकतात. हे गाणं आहे अफसरमधलं. नैन दीवाने एक नहीं माने, करे मन मानी माने ना, नैन दीवाने एक नहीं माने, करे मन मानी माने ना, नैन दीवाने. अतिशय मधुर असं हे गीत निराला सिनेमा अफसर सिनेमातलं होतं. संगीतकार SD Burman होते. आणि सदाबहार ज्याला म्हणतात प्यासा, गुरुदत्त निर्मित. यामध्ये गुरुदत्त, वहिदा रहमान, माला सिन्हा आणि चरित्र अभिनेता रहमान, जॉनी वॉकर हे कलाकार होते. संगीतकार SD Burman, गीतकार साहिल लुधियानवी आणि यातली सगळी गाणी आजही लोकप्रिय आहेत. यातलं हेमंत कुमार यांचं सदाबहार असं हे गीत. जाने वो कैसे लोग थे जिनके प्यार को प्यार मिला, हमने तो जब कलियां मांगी कांटों का हार मिला, जाने वो कैसे लोग थे जिनके प्यार को प्यार मिला.
प्यासा हा एक ट्रेंड सेटर फिल्म मानला जातो सुवर्णकाळातील. आणि यानंतरचा बिमल राय प्रोडक्शन, बिमल राय निर्मित दिग्दर्शित सुजाता, सुनील दत्त, नूतन यांच्या भूमिका होत्या आणि संगीतकार SD Burman. यामध्ये नूतनला फिल्मफेअरचं बेस्ट ॲक्ट्रेसचा अवॉर्ड मिळालेला आहे. तर 50च्या दशकातील सुजाता अतिशय सेंटिमेंटल लोकप्रिय सिनेमा. यातील तलत मेहमूद यांचं एक गीत पडद्यावर सुनील दत्त आणि नूतन दिसतात. गायक तलत मेहमूद. जलते हैं जिसके लिए तेरी आँखों के दिए, ढूंढ लाया हूँ वही गीत मैं तेरे लिए, जलते हैं जिसके लिए. तलत मेहमूदच्या तरल आवाजातलं हे भावव्याकुळ गीत आजही खूप लोकप्रिय आहे. आणि यातलंच 50च्या दशकातील दिलीप कुमार, मीना कुमारी, प्राण, ओमप्रकाश यांचा हा चित्रपट. यातील संगीतकार श्री रामचंद्र आणि गीतकार राजेंद्र कृष्ण या जोडीने केलेली कामगिरी, सगळीची सगळी गाणी आजही लोकप्रिय आहेत. यातलं हे युगलगीत, गायक चितळकर म्हणजेच संगीतकार श्री रामचंद्र आणि गायिका सोबत लताजी, पडद्यावर मीना कुमारी आणि दिलीप कुमार. कितना हसी है मौसम, कितना हसी सफर है, साथी है खूबसूरत ये मौसम को भी खबर है, कितना हसी है मौसम. तर आझाद या चित्रपटातील हे लोकप्रिय गाण्याची आठवण केली. यानंतरचा एक सुपरहिट म्युझिकल पिक्चर देवानंद, शकीला, वहिदा रहमान यांचा भूमिका असलेला सस्पेन्स थ्रिलर, संगीतकार OP Nayyar. सगळीचे सगळे गाणे हिट आणि पडद्यावर देवानंद आणि शकीला हे गायले गीत रफी आणि गीता दत्त. आँखों ही आँखों में इशारा हो गया, बैठ बैठ जीने का सहारा हो गया, आँखों ही आँखों में इशारा हो गया, बैठ बैठ जीने का सहारा हो गया, आँखों ही आँखों में. या 50च्या दशकामध्ये OP नय्यरचं ढंगदार आणि ठेकेदार संगीत खूपच लोकप्रिय होतं. त्यातलाच हा एक CID. नंतर पुन्हा संगीतकार OP Nayyar, चित्रपट मिस्टर अँड मिसेस 55. यामध्ये गुरुदत्त आणि श्यामा यांच्या भूमिका होत्या.
आणि जॉनी वॉकरचाही खूप मोठा रोल होता. हे गाणं जॉनी वॉकरच्याच तोंडी आहे पडद्यावर. गायक गीता दत्त आणि मोहम्मद रफी. जाने कहाँ मेरा जिगर गया जी, अभी अभी इधर था किधर गया जी, किसी के अदाओं पे मर गया जी, बड़ी बड़ी अखियों में छुप गया जी, जाने कहाँ मेरा जिगर गया जी. असं हे गाणं लोकप्रिय आहे रफी आणि गीता दत्त यांच्या आवाजातलं. यानंतरचा 50च्या दशकातील गाजलेला आह, राज कपूर नरगिस ही सुपरहिट जोडी, संगीतकार शंकर जयकिशन, शैलेंद्र आणि हसरत जयपुरी. हे युगलगीत गायलं आहे लता मंगेशकर आणि मुकेश यांनी. जाने न नजर पहचान जिगर, ये कौन जो दिल पर छाया, मेरा अंग अंग मुस्काया, मेरा अंग अंग मुस्काया, जाने न नजर पहचान जिगर, ये कौन जो दिल पर छाया. असं हे मधुर लोकप्रिय युगलगीत. आणि आजच्या उपक्रमातलं शेवटचं गाण्याची आठवण करूया. 50च्या दशकातील चित्रपट टॅक्सी ड्रायव्हर, यातही देवानंदच नायक होता आणि नायिका होती कल्पना कार्तिक. संगीतकार SD Burman आणि हे सोलो गीत गायलेलं आहे तलत मेहमूद. तसंच लता मंगेशकर यांच्या आवाजातील हे गीत आहे दो पहलू दो रंग दो गीत अशा स्वरूपाचं. तलत महमूदच्या गाण्याची आठवण करूया आपण. जाए तो जाए कहाँ, समझेगा कौन यहाँ, दर्द भरे दिल की जुबान, जाए तो जाए कहाँ. तर यापुढेही 50च्याच दशकातील आणखीन काही सुमधुर गाण्यांच्या आठवणी आपण करणार आहोत. भेटूया नव्या एपिसोडमध्ये. आजचा एपिसोड कसा वाटला कॉमेंट्स करा, सबस्क्राईब करा अजून केलेलं नसेल तर, आणि आपल्या मित्रमंडळींना सांगा. नमस्कार, स्वर शुभेच्छा.